Shree Swami Samarth मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गुरूचरित्र पारायणामध्ये काय खावं आणि काय न खावे हे सांगणार आहे. हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर तांदूळ खाऊ शकता तुम्ही आणि गहू खाऊ शकता, दोघांपैकी एकच काहीतरी खायला लागेल. आठवड्याच्या पारायण जर असेल तुमचं सात दिवसाचं, ते एक तर तुम्ही तांदूळ खाऊ शकता, नाही तर एक तर चा- गहू खाऊ शकता. आणि तेलामध्ये म्हणलं तर तेल तुम्ही फक्त करडईचं आणि सूर्यफुलाचं वापरू शकता. आणि मसाल्यांमध्ये काळी मिरची पावडर, हळद आणि जिरी. गोडा मसाला नाही वापरू शकत, गरम मसाला नाही वापरू शकत. आणि पालेभाज्यांमध्ये हिरवा माठ, लाल माठ, करडई, पालक, कोथिंबीर, कढीपत्ता ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. आणि फळभाज्यांमध्ये फ्लावर, कोबी, भेंडी, रताळी, बटाटा, सुरण या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. दूध, दही हे पण चालतं उपवासाला. ही माहिती तुम्हाला कशी आवडली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. Shree Swami Samarth. चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका.